So hello guys, guys कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असाल आणि मजेतच असले पाहिजेत, नजर ना लगे आपको. तर गाईज, काल रात्री विरारवरून आलोय, कारण की आज वाडा कॉलेजला आपला लास्ट पेपर राहिला आहे पाचव्या सेमचा. तर तो पेपर देण्यासाठी यावंच लागलं, यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री. तर गाईज, लास्टचा पेपर राहिला आहे, तर तो देण्यासाठी आज चाललोय कॉलेजला, वाडा कॉलेजला. आणि धांगाडधिंगा होणार या ब्लॉगमध्ये खूप सारं, कारण की यानंतर तीन चार महिन्यानंतर सर्व आमचे कॉलेज फ्रेंड एकत्र येणार येऊ. याच्या आधी मधला गॅप खूप मोठा गॅप पडणार आहे, त्यामुळे हा ब्लॉग मजेदार होणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. भेटू तर वाडा कॉलेजला गेल्यावर direct. Bye bye.
Up this morning, heard the T V saying something about disaster in the world and made me wonder where I'm going. There's so much darkness in the world. I see beauty left in you, girl, and what you give me lets me know that I'll be alright. Sing it. 'Cause if you're all night, don't you know that that would be enough
Till the end of time. So rest your weary heart and relax your mind. 'Cause I'm gonna love you, girl, until the end of time.
Wait a minute. I think I left my conscience on your front doorstep. Uh, whoa, wait a minute. Uh, I think I left my consciousness in the sixth dimension. Uh, but I'm here right now, right now. Uh, just sitting in a cloud. Oh, wow, I'm here right now, right now with you. Oh, wow, oh, wow. Yeah. I don't even care. I'll run my hands through your hair. You wanna run your fingers through mine, but my dress is thick and that's all.
You better come up here. It happened the moment when you were revealed. 'Cause you were a dream that just should not have been. A fantasy, what really? Feel it, baby. This rhythm inside. You Made me feel good and feel nice and real love. Gave me paradise. Uh, So.
तर गाईज, जस्ट पोहोचलोय कॉलेजला, बघू शकता सर्व. Say hi to guys.
Hi guys, दाखव ना.
शकता सर्व मुलं किती अभ्यास करतायत. अनुज, अभ्यास चालू आहे तुमचा? अभ्यास करा पोराहो, अभ्यास करा, मोठं व्हाल. बघू शकता मुलं बाकीचे अभ्यास करतात, आपण घरूनच अभ्यास करून आलोय. ओके, बघू शकता अभ्यास. हाय सेजल,
अरे बाबा काय
अभ्यास करतायत मुलं, मुलं अभ्यास करतायत. आपण पण अभ्यास करूयात थोड्या वेळात. आमचा पेपर आहे, तर नारळ बिरळ फोडूयात थोड्या वेळात.
आपले.
काहीच अभ्यास चालू आहे आमचा.
फुल अभ्यास भावांनो, कॉप्या करा, पास व्हा.
काही प्रो प्रो
रोहन, काय बोलायचं तुला?
मला यावर एकच बोलायचं आहे, कॉलेजनी फक्त आम्हाला कॉप्या करून दिल्या पाहिजे, बाकी काही म्हणतो नाही. आम्ही पास झालो, कॉलेज पास.
बघू शकता खूप मोठी प्रिपरेशन चालू आहे, बघू शकता.
भाई, जिम्मे जिम्मेदारीचं काम आहे कॉप्या करणं म्हणजे खूप मोठी जिम्मेदारी
ते कसं झालं माहिती का, निहारने कॉप्या फाडलेल्या आहेत म्हणून तो निहार आता बोलत नाही, म्हणून तो ब्लॉग बनवायला लागलाय.
जिम्मेदारी जिम्मेदारीचं काम आहे.
मी मी घरून अभ्यास करून आलोय गाईज. इकडे आपण इकडे येऊन
काही त्याने मायक्रो मारलेलं पाठवून ठेवलं म्हणून तो बोलायला लागलाय. बरोबर काय बरोबर
बघू शकता. हे असं मुलांना जो माझा ब्लॉग बघत असतील त्यांनी असं कॉपी वगैरे करू नयेत. हे बघा, अशा अशा
हा नाही
असं नका करू, दुसऱ्या
कॉप्या करू नये.
भाई,
पद्धतीच्या करा मग करा.
ज्याला पाय पास व्हायचं असेल त्यांनी कॉप्या कराव्या.
बघू शकता प्रिपरेशन जी जोरात चालू आहे, म्हणजे एकदम कट टू कट फाटलं पाहिजे, नाहीतर खूप वांदे होतात, बघता नाहीत, लिहिता नाहीत.
लावायचं अरे हे कोणाला लावायचं माहिती आहे, घ्यायचं म्हणून घेते.
भाई, काम नसेल तर फाडून,
एक डबल कमी.
काम नसेल तर फाडून द्या जरा.
बघू शकता कामं कसं लावतायत मुलं. चिन्मय,
बघा गाईज, गाईज इकडे बघा, हा पोरगा हा पुरापूर फायदा घेता बघा.
बघा, आम्ही आयडीचा पण पुरेपूर फायदा घेतो, आयडीचा पुरेपूर फायदा घेतो.
ए मी
ब्लॉग बनवणं काय.
तिथं दोन युनिट गेला.
बघू शकता उंची किती आहे. बघू शकता, एवढं एवढं उंच असला नाही पाहिजे माणूस, त्या दरवाजाला लय लागतं. बघू शकता स्प्लेंडर चालवत तर त्याचे पाय डायरेक्ट स्प्लेंडरच्या स्टेअरिंग लागतात. भाऊजी थांबा, भाऊजी बघा, भाऊजी बघा किती उंच आहेत. भाऊजी दाखवा उंची, असं उभा राहा, उभा राहा. बघू शकता किती उंच आहेत. ओ आबाळ.
म्हणजे अशी इथेच घालत होतो म्हणजे आभाळात डायरेक्ट.
आणि गाईज चिन्मयचा बर्थडे. चिन्मय, सगळ्यांनी चिन्मयला विश करा पटापट.
गाईज, तुम्हाला चॉकलेट घ्या.
उदंड उदंड आयुष्य लाभो याला खूप सारा, आणि आजचा पेपर चांगला जावो हीच ही ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you बाबा.
बघू शकता आपण किती उंच आहे.
आम्ही उंच नाही निहालच्या बाईक लगेच.
गाईज कॉलेजमध्ये आलोय आता, बघू शकता. आणि आपण आपला क्लास बघणार आहे आता, कोणता क्लास आहे आपण. वाईट खबर देऊ नका, आपली पहिली मॅच नसावी जाईल.
कुठल्या वर्गात आहे बाबा माहिती.
नंबर टाकून चाललेत, आमची वाट लावून चाललेत. आवी बघू शकता बँच बघू शकता किती जुन्या काळातला आहेत. बघू शकता अमित पराड
भावा हा आपला भावा, लाईक करा, सबस्क्राईब करो भाई.
हा, आणि बघू शकता हा आमचा क्लास आहे, जुन्या काळातला क्लास आहे. आता कोण आलेलं नाही आहेत, पण आम्ही एंट्री केली आहे. आता एक्झाम झाल्यावर भेटू डायरेक्ट तुम्हाला. चिन्मय कसा पेपर जाईल तुला सांग, कसं वाटतं? पहिला मॅच आलाय,
पुरा वाट फाड देंगे पेपर, फाड देंगे.
पेपर सुटलाय गाईज,
पेपर झाले, मस्त गेले आणि कसे गेले ते विचारू नका.
फक्त चांगले गेले <laughs>
एक नंबर पेपर गेले, एक नंबर बेस्ट पेपर गेला, बेस्ट एक नंबर.
सर्वांना भारी पेपर गेलेत, आपल्याला पण मस्त पेपर गेला, एकदम अभ्यास करून आलेलो, एकदम भारी पेपर गेलाय. चला भेटू पुढे गेल्यावर. चिन्मय
मस्त पेपर गेले काही. सर पण चांगले होते, शेंडे सर.
शेंडे सर.
हा
तर गाईज उद्या चाय पिल्यामध्ये आलोय. चिन्मय सर्व गँग से हाय से हाय से हाय. तर मस्त पैकी आता चिन्मयचा चिन्मय होता केक कट करतो आम्ही.
हे काय अजून नाही, पाच मिनिटं ब्रेक घ्या.
चिन्मय कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतं बाबा,
हा आजचा पेपर पण आपल्याला मस्त गेलाय, तर खूप मजा वाटते.
मस्त गेले, छान गेले.
बघू शकता दोन केक आणलेत. रोहित.
हे पण देऊ.
तर काहीच सर्व झालेला आहे आजचा टास्क. पेपर दिला, चिन्मयचा ब चिन्मयचा बर्थडे सेलिब्रेशन केला, खूप काही मजा मस्ती केली मित्रांसोबत आणि आता घरी जायचा प्रवास आहे. तर गाईज गाड्या येत आहेत जरा.
गेला गाड्या. तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल ते तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून कळवा. आणि भेटू एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.
ये देखो बेबी के साथ.
तुम्हाला कसा कुठल्या विषयावर बघायला आवडेल ते मला कमेंट करून कळवा. आणि बाय बाय गाईज, भेटून एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये.